Kolhapuraतील लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू प्रतिष्ठानच्या वतीनं सलग पंधराव्या वर्षी पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. येत्या शनिवारी गांधी मैदानामध्ये हा पतंग महोत्सव होणार आहे. त्यामध्ये सुमारे एक हजार मुलांचा सहभाग असेल आणि विविध रंगांचे विविध आकारांचे पतंग उडवण्याचा आनंद त्यांना मिळेल असं बाबाराजे mahadik आणि छावा संघटनेचे राजू सावंत यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. पतंग उडवणं हा एक कलात्मक खेळ म्हणावा लागेल. वाऱ्याची दिशा, वेग लक्षात घेऊन कागदाचा पतंग उंचच उंच आकाशात उडवताना एक वेगळीच मजा येते. मांजाची चक्री धरणाऱ्याबरोबरच ढील देणाऱ्याचं कसब महत्त्वाचं असतं. त्यामुळं आकाशात उंच उंच झेपावणाऱ्या पतंगाकडं अनेकांच्या नजरा असतात. दरम्यान दोन हजार नऊ पासून लोकराजा राजर्षी शाहू प्रतिष्ठानच्या वतीनं पैलवान बाबाराजे mahadik यांच्याकडून Kolhapur पतंग महोत्सवाचं आयोजन केलं जातं. यंदा शनिवारी म्हणजे सात डिसेंबरला पतंग महोत्सव होणार आहे. त्यामध्ये सुमारे एक हजार पतंगप्रेमी सहभागी होतील. या महोत्सवाचं उद्घाटन बाबाराजे निंबाळकर, उमेश शिंदे, विजय अग्रवाल यांच्या हस्ते होईल. पतंगप्रेमींनी स्वतःचा दोरा आणि रिंगी घेऊन यावं, पतंग मोफत दिले जातील असं पैलवान बाबाराजे mahadik आणि छावा संघटनेचे राजू सावंत यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला उमेश पोवार, मदन चोडणकर, संदीप कुंभार, प्रसन्न तोवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.